आजवर आम्ही शिवाजी चौक, मी शिवदुर्ग, विशाल शैल्य विशाळगड, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, शिवजयंती अशा अनेक देखाव्यांच्या माध्यमातून आम्ही समाज प्रबोधनात्मक विषय मांडले आहेत. इतिहासाचा ज्वलंत आरसा समोर ठेवून वर्तमान जागवलं आहे, हे आमच्यासाठी अभिमानास्पद. मंडळी, भारतातील इतर प्रांतांना भूगोल असेल, मात्र महाराष्ट्राला इतिहास आहे असा मी नेहमीच म्हणतो. हा इतिहास आहे अभिमानाचा, आमची छाती उन्नत करणारा. शेकडो वर्षे दास्याच्या गुलामगिरीत खितपत पडलेल्या या भूमीला छत्रपती शिवरायांनी अस्मितेचा श्वास दिला. नुकताच पेहलगाम इथं अतिरेकीने अमानुष हल्ला केला. कित्येक माता भगिनींचं कुंकू पुसलं, मात्र त्यांना काय ठाऊक की या कुंकुवातूनच धगधगत्या ज्वाला पेटणार आहेत. जिथं स्त्री शक्ती हीन दीन समजली जाते, तिथं तीच चंडी रूपात अवतरते. आमचा इतिहास सुद्धा हाच आहे आणि वर्तमानात सुद्धा आमच्या रणचंडीनी हेच दाखवून दिलं. त्या सांडल्या कुंकवाचा हिशोब पुरेपूर वसूल करून घेतला. या अतिरेकी कारवाया करणाऱ्या भेकडांना आमचं सांगणं हेच, इथं सांडलेल्या रक्ताचे मळवट भरले जातात. त्या प्रत्येक अत्याचाराचा वचपा काढण्यासाठी सदैव सिद्ध आहेत आमच्या रणरागिणी.
बंद कर दे. मोबाईल मधनं लक्ष काढलं ना, मग कळेल काय.
पाऊस पडायला लागला तर पाऊस यायला लागला रे. पावसात उतरू शकत नाही. बारा वाजायला.
Nalawade Tyson, Rajesh Kadam, Sunny Raikar, Abhijit Pawar, Rohit Salokhe, Sandeep Khot, Kiran Pawar, Aniket Patil, Lakhan Patil, Yogesh Kandekar, Amit Jadhav, Chintamani Kawade, Raju, Vijay Yadav, Ganesh sound service, photography Sushant Gawali, photo films, लेखक Yuvraj Patil, sound engineer Salim Faraz, ध्वनिमुद्रण श्री राधाई डिजिटल रेकॉर्डिंग स्टुडिओ, नेपथ्य अमर मोरे, प्रकाश योजना रोहन सुनील घोरपडे, साऊंड विजय जाधव, रंगभूषा महेश येलुरकर, प्रमोद काशी, चेतन यादव, वेशभूषा Ganraj drapery mall, new Mahadwar road, stage सजावट पाटील डेकोरेशन ट्रस्ट गोट्या चव्हाण, विशेष सहकार्य प्रसाद पाटील, इंद्रायणी हॉल, अवधूत सावंत अध्यक्ष, श्रीकांत पाटील महाराज, रंकाळा तालीम आणि भागातील सर्व तरुण मंडळे यांच्या सहकार्यानं आणि हर्षल सुर्वे यांच्या संकल्पनेतून आणि दिग्दर्शनातून साकारलेले मोगल मर्दिनी रणरागिणी छत्रपती ताराराणी यांच्या जीवनावर आधारित कैलासवासी उमेश कांदेकर युवा मंच रंकाळा टॉवर सविनय सादर करीत आहे एक रोखठोक ऐतिहासिक सजीव देखावा कुंकू कुंकू.
Harshal Dhere, Harshal day हर्षल ढेरे पडदा, हर्षल ढेरे पडदा.
पोरं भिजली तरी.
मी तुमचा होस्ट दिनेश दी रॉक्स आता आपल्याला घेऊन जात आहे. पहा, म्हणजेच काश्मीर, काश्मीर मधल्या पहलगाम मध्ये. आहा, ये हसी वादिया, ये खुला आसमा, किती रोमॅन्टिक वातावरण आहे. पहा मित्रांनो, इतका सुंदर निसर्ग, किती स्वच्छ हवा, बर्फिली थंडी आणि या थंडीत रोमॅन्टिक कपल्स. पहा मित्रांनो, what a lovable nature. आहा हा, ही मस्त हिरवाई पहा आणि पाणी तर इतकं इथलं नितळ आहे की या स्वच्छ काचेतून आरपार पाहतोय की काय असं वाटतंय. हा बघा, अरे बापरे, पाणी इतकं थंड आहे बघा. हो, काय खेळताय त्या पाण्यामध्ये. अगदी पाण्यामध्ये आपण चंद्र सुद्धा बघू शकतो, इतकं स्वच्छ पाणी. चला माझ्यासोबत त्या तिकडं. Come on, let's go guys.
चल, अब तेरी बारी.
नाही, अहो सोडा मला, सोडा. अहो कोण आहात तुम्ही?
ए, तुझे बताना है कि तू कौन है. बता बता, तू हिंदू है या मुस्लिम?
अ- अ- अहो मी मी मी
ए, नाम बता.
अ- अ- आतिश, आतिश.
आतिश यानी हिंदू.
अहो अहो, कोण आहात तुम्ही? अहो अहो, सोडा ना यांना.
ए, ए, आगे मत आना, आगे मत आना, नहीं तो उड़ा देंगे तुझे.
ए, बोलना, बता तू हिंदू या मुसलमान?
अहो अहो मी पाया पडते हो तुमच्या. प्लीज प्लीज सोडा यांना, प्लीज.
भाई, अपन के पास टाइम नहीं है इतना. ये सब साले काफिर है, उड़ा देते हैं इस सालों को. हाँ, उड़ा दो.
अहो, उठा ना. अहो! कोण होते हे लोक? का मारलं यांनी तुम्हाला? अरे, हिंदुस्थानी असणं आमचा गुन्हा झाला का? अहो, अहो, उठा ना.
खरंच खरंच या देशात हिंदू असणं हा गुन्हा आहे? ज्यांनी आपला देश आणि आपला धर्म मिरवत वाघासारखं जगायचं त्यांनीच असं कोल्ह्या कुत्र्याच्या मौतीनं मरायचं का? कशासाठी? मुठभर शहाणे उठतात आणि आम्हाला शिकवतात सामोपचारानं घ्या. अरे राहतो आम्ही सामोपचारानं, पण आमची सहिष्णुता म्हणजे आमचा दुबळेपणा नाही. खांद्यावर घेतलं म्हणून कुणी कानात मुतायला जाईल तर त्याला पायाखाली घेऊन कसं बुकलायचं हेही आम्हाला कळतं. पंच्याहत्तर वर्ष, एक नव्हे दोन नव्हे, पंच्याहत्तर वर्ष आम्ही पोचलं हे शेजारच्या नालायक राष्ट्राचं बांडगुळ. दाराशी कुत्र बांधावं तशी यांना त्यांची जागा दाखवून सुद्धा दिली. आम्ही तुकडे फेकले म्हणून थोडी तरी समृद्धी त्यांच्याकडे नांदली, पण तरी सुद्धा पिसाळल्या कुत्र्यासारखे हे आमच्याच पायाशी येत असतील आणि फेकलेले तुकडे सोडून आमच्या ताटातली भाकरी पळवू पाहतील तर त्यांच्या पेकटात फक्त लाथच. शेवटी आमच्या देशात आम्ही कसं राहावं हे आम्ही ठरवणार. ही ही अशी जनावरे जिथं घुसतात तिथं कसला सामोपचार नाही, तिथं फक्त शिवशाहीचा यलगार.
मी कमांडर व्योमिका.
मी कर्नल सोफिया.
नाही मानत आम्ही कसला भेद आणि नकोय आम्हाला असा धर्माच्या नावावर होणारा जिहाद.
इथं राहणारे सारे धर्म, साऱ्या जाती, या मातीवर प्रेम करणारे सारे आमचेच आहेत. जिथं या मातीला आम्ही जीव लावतो तिथं या मातीसाठी जीव उधळतो सुद्धा. आज इथं कित्येक लेकी सुनांचं कुंकू पुसलं गेलं. ते कुंकू इथं रक्त होऊन वाहील. आता या कुंकवाचा हिशोब होईल. उठा, प्रत्येक माय माऊलीनं उठा. सकाळी आरशासमोर कुंकवाचा मळवट कपाळी भरताना याद ठेवा, तुमचं सौभाग्य जसं तुम्हाला हवं तसं आहे. आता मातीचं सौभाग्य सुद्धा आपणच राखायचं आहे. हो, आपण, आम्ही बायकांनीच. हातात बांगड्या भरणारी स्त्री पेटून उठली तर काहीही करू शकते हे दाखवायचंय. जिजाऊंच्या लेकी आहोत आपण, सौदामिनीचा अंश आहोत. धर्म काहीही असेल आमचा, पण आई भवानीची शपथ, आता इथली प्रत्येक स्त्री रणचंडी होईल. या मातीत औरंगजेबाला गाडणाऱ्या मोगल मर्दिनी छत्रपती तारा राणींसारखी.
राणी साहेब.
बोला पंत.
राजाराम राजे जिंजीला गेल्यापासून आपली नजर दक्षिणेकडेच लागून राहिली आहे.
राजाराम राजेंची आम्हाला फिकीर नाही. जिंजीस ते सुखरूप आहेत आणि आम्ही कितीही दूर नजर फेकली तरी जिंजी आमच्या नजरेच्या टप्प्यात थोडीच येणार आहे.
तरीही या गवाक्षातून सतत पाहण्याचा अट्टाहास.
पंत, आपण खूप दूरचा विचार करतो, करावाही, पण असं दूर पाहताना जवळचं काही नजरेतून निसटून जातं याकडे लक्ष असावं.
मी नाही समजलो राणी साहेब. जवळच?
पंत, या पन्हाळगडावरून तिकडे पहा. तिथे कोल्हापूर बाजूला पडलेली ती मुकर्रब खानाची छावणी. हा तोच नीच नराधम ज्यानं आमच्या शंभू राजांच्या हाती पायी बेड्या ठोकल्या. हा तोच निर्दयी पाजी ज्यानं शंभू राजांना इथून तुळापूर पर्यंत फरफटत नेलं. ती छावणी पाहून लाही लाही होते आमच्या अंगाची. स्वराज्याच्या बुलंद शिखरावर उभ्या राहून पार दिल्ली तख्तावर निशाणा साधणारे आम्ही, आमच्या याच शिखराच्या बुडाशी अशी आग असावी आणि आम्ही आम्ही फक्त हतबल होऊन ती झेलावी, इतकं करंटेपण आमच्या नशिबाला का?
राणीसाहेब, सगळं कळतं, सगळं दिसतंही. ती छावणी सुद्धा रोज पाहतो आम्ही. मात्र त्याच्या भोवती शस्त्रसज्ज असलेली ती पंचवीस हजारांची फौज ती नजरेआड करता येत नाही आम्हाला. राणीसाहेब, आपल्या जवळ फौज फाटा कमी आणि असं असताना.
नकोय आम्हाला सैन्य. आम्ही एकट्या घुसू आणि त्या मुकर्रब खानाच्या नरडीचा घोट घेऊ. आम्हाला आमची पर्वा नाही, आम्हाला आमच्या कुंकवाचीही पर्वा नाही. मात्र ज्यानं आमच्या येसुबाईंचं कुंकू पुसलं, ज्यानं स्वराज्याचं सौभाग्य हरपलं, त्याला संपवल्याशिवाय आम्हाला चैन पडणार नाही.
राणी साहेब, मनात आणलं सान हवं, मग ते फत्ते होणारच. तो बोकुड कवा कापायचा तेवढं सांगा आमासनी.
राणू, तू सुद्धा?
हो पंत, ही तर राणी साहेबांच्या तलवारी मोर माझ्या जीवाची ढाल हाय. तो मुकर्रब किती बी धडका देऊ दे, नाही त्याचा टक्कूर सोलून काढलं तर मला विचारा.
हो, पण हे साध्य होणार कसं?
गनिमी कावा.
पण त्याची इतकी फौज.
पंत, तुम्हाला फौज दिसत्या आणि तो शंभू राजांचा बळी घेऊन त्या छावणीत डाराडूर विसावलेला मुकर्रब नावाचा डुक्कर दिसत नाही वय?
राणीसाहेब, सरसेनापती संताजी घोरपडे आणि विठोजी चव्हाण आले ती भेटीला.
हम्म, योग्य वक्तास पावले संताजीराव. पाठवून द्या.
जी. मुजरा राणीसाहेब.
मुजरा राणी साहेब.
या संताजीराव, आपलीच वाट पाहत होतो आम्ही. आपण इकडे येण्याआधी आपल्या पराक्रमाच्या गाथा वाऱ्याच्या वेगाने इथवर आल्यात.
कशाचं काय राणीसाहेब? अहो त्या औरंगजेबाच्या रक्ताची ताण होती आमच्या तलवारीला, पण निस्ती त्याच्या छावणीवरल्या सोन्याच्या कळसावरच ती भागवावी लागली.
तीच जरब मोलाची होती. औरंगजेबाला मारून काय साधेल संताजी? युद्धातला शहीद गणला जाईल तो. मग त्यापेक्षा त्याला असंच खुरडत खुरडत जगू द्या. मराठ्यांचा पराक्रम बघताना पावसात भिजलेल्या मांजरासारखा त्याला कोनाड्यात गांगरून बसू द्या. अजून खूप काही पाहायचंय त्याला. मात्र मराठे घुसून मारतात हे म्हणा त्यानं पाहिलं असेल.
अहोय तर, अहो मांजर कसलं, पाक उंदीर झालाय उंदीर. आता पुन्हा का आपल्या वाट्याला जायचं नाही, आणि जायचं झालं तर दहा वेळा विचार करेल.
अहो राणीसाहेब, त्या जुल्फिकार खानानं रायगडला येडा दिलाय. आम्ही औरंगजेबाच्या छावणीतलं सोन्याचं कळस कापलं, ते थेट रायगडला भिडलो. जुल्फिकाराला चेचला आणि त्याचं पाच हत्ती पळवून आणलं आम्ही.
भले शाब्बास. आता अशीच आणखीन एक जोखीम पार पाडायची आहे संताजीराव.
हुकुम द्या राणीसाहेब, आमच्या हातातला भगवा जरी पटका पार त्या दिल्लीच्या तख्तावर नेऊन फडकवतो.
तेही करूच, मात्र आता तुर्तास इकडे लक्ष द्यावं. कोल्हापूर जवळ पसरलेली ती मुकर्रब खानाची छावणी पहा, त्याला उडवायचा.
वय राणी साहेब, त्याच्यावर तर लई दिवस डोळा आहे माझा. कवा एकदा माझ्या तलवारी खाली त्याचं मान गुटील असं झालंय आम्हाला.
संताजीराव, आपला क्लेश आम्ही जाणतो. शंभू राजांसोबत आपले तीर्थरूप म्हाळोजी घोरपडेंची सुद्धा हत्या केली त्या नराधमानं. मात्र केवळ त्या सुडापोटी त्याच्यावर चाल करून भागणार नाही. अहो, पंचवीस हजाराची फौज आहे त्याच्याजवळ आणि आपल्याजवळ फक्त चार हजार.
राणी साहेब, या पंतांसनी घालवा इथनं.
काय झालं राणू?
अहो, फडावर बसून बेरजा मारणाऱ्यासनी तुम्ही मैदानात आणलं तर हिथं बी हे बेरजाच मारायला लागलेत. म्हण वीस हजार हाईत मी पंचवीस हजार हाईत, म्हणजे ते तुकाराम महाराज म्हणून गेल्यात ना. आधी होता वाघ्या, त्याचा नंतर झाला पाघ्या. त्याचा येळकोट राहीना आणि मूळ स्वभाव काय जाईना बघा.
<laughs> अहो नाहीतर काय. अहो पंत, त्या मुकर्रब खानाच्या बाजार बुनग्या रांडोळ्या फौजेची काय पात्रता आहे आमच्या पुढं? आम्ही चार हजार असलो तरी चार लाखाला भारी आहे.
आणि पंत, थोरल्या महाराजांचा पराक्रम विसरला का? शाहिस्ते खानाच्या अवतीभोवती लाखाची फौज होती, त्यात फक्त तीनशे मावळे घेऊन त्या शाहिस्त्याला महाराजांनी पळवून लावला होता.
वय, आमच्या तलवारी डोसकी मोजत नाहीत, दुश्मनाला मरणाच्या घटका मोजायला लावत्यात.
तरीही हा डाव गनिमी काव्यानेच खेळायचा आपण. आम्ही सांगतो तसं करा. पंत.
जी राणी साहेब.
खानाच्या एकूण फौजेचा अदमास आम्हाला द्या.
जी, कुल फौज पंचवीस हजार आहे राणी साहेब.
हम्म.
सगळे हत्यारबंद कडवे शिपाई आहे, तोफा आहे. पंचवीस हजार मध्ये वीस हजार पायदळ आहे आणि पाच हजार घोडदळ आहे राणी साहेब.
छान, हेच हवं होतं आम्हालाही. संताजीराव.
जी राणी साहेब.
हूल उठवून द्या की तुम्ही फौज फाटा घेऊन मुकर्रब खानवर हल्ला करणार आहात. त्याला सावध करा. दीड हजार घोडेस्वार घेऊन कोल्हापूरला त्याच्या छावणीच्या दिशेनं चालून जा.
पंचवीस हजाराच्या फौजेवर हल्ला करण्यासाठी फक्त दीड हजार?
हम्म.
हाय का आता परत तुमचं पंचवीसचा पाडा? बाईसाहेब सांगायला तेवढा ऐका की गुमान.
हल्ला करायचाच नाही पंत, फक्त चालून जायचं. मुकर्रब खवळून उठेल. शंभू राजांसारख्या वाघाची शिकार करून चेव चढलाय त्याला. संताजीरावांच्या फौजेवर तो त्याच धुंदीत चालून येईल. तो समोरून आला की संताजीराव तुम्ही माघारी फिरायचं.
राणी साहब,
हो, आणि पळ काढायचा.
पळ काढायचं?
हम्म. तुम्हाला पळताना बघून त्याला आणखी चेव चढेल आणि मुकर्रब तुमचा पाठलाग करेल. मात्र लक्षात घ्या, तुमचा पाठलाग करतील ते मुकर्रबचे पाच हजार घोडेस्वार. त्याचं वीस हजाराचं पायदळ काही धावत पळत तुमच्या घोड्यांच्या मागे लागू शकणार नाहीत. ते छावणीच्या तळावरच राहतील. त्यांच्या भारी भक्कम तोफा सुद्धा तो पाठलाग करताना आणू शकणार नाही. म्हणजे पंचवीस हजारातून मुकर्रबला असं अलगद बाहेर काढायचं आणि तुम्ही तिथून माघारी वळायचं.
जी राणी साहेब.
इथे पन्हाळ्याच्या पायथ्याशी यायचं. इकडे आम्ही तयारच असू अडीच हजारांच्या फौजेसह. एकदा का केरल्याच्या घाटातून त्यांची फौज आली की आपण सगळे घेरू त्याला. या मुकर्रब खानाचं मुंडकं तिथं आम्हाला स्वतःच्या हाताने उतरवायचंय.
आणि त्या बोकडाचा निवद आम्ही भवानीला धावतो.
राणी साहेब, बेत भारी आहे एकदम. असंच करूया, आम्ही लागतो तयारीला.
हम्म. विठोजी.
जी.
तुम्ही आमच्या सोबत इकडे केरल्याच्या रानात थांबा.
होय राणी साहेब.
अनुम्या.
राणू, तू तर सावली आहेस ग माझी. तूही माझ्यासोबतच थांबशील. संताजीराव हकारे लावून शिकार उठवून आणतील आणि आपण इथे फते करू.
जी राणी साहेब, आज्ञा द्या.
जय भवानी.
जय भवानी.
हुजूर, हुजूर धोका, हुजूर, हुजूर, हुजूर धोका.
कौन है? क्या, क्या हुआ? अरे क्यों चिल्ला रहे हो?
हुजूर, हुजूर मरहट्टे आ रहे हैं हुजूर.
मरहट्टे? किसकी मजाल है जो अपनी मौत को दस्तक दे रहा है? हाँ?
संताजी हुजूर.
संता? <laughs> पागल है क्या ये संता? जानता नहीं किसके साथ उसका पाला पड़ रहा है. संभा जैसे खूंखार को मिट्टी चखाने वाला मैं शमशेर बहादुर हूँ. मुकर्रब खान, मरोड़ कर रख देंगे इस फातिरुल अक्ल को.
हुजूर, उसे कमजोर समझने की भूल मत करना. अल्लाह हजरत अलीजा के खेमे पर हमला बोलने वाला बहादुर है वो.
आजकल मुगलिया पड़ाव में अगर घोड़े भी पानी पीते नहीं तो हम घोड़ों को सवाल करते हैं, क्या पानी में तुम्हें संताजी धनाजी दिख रहे हैं?
हम्म? फिजूल की बातें मत करो, फौज को जाके अगवा करो. आज आज संताजी के साथ सारे मराठों का खीमा बना देंगे हम. जाओ.
जी हुजूर.
अरे पकड़ो पकड़ो, गरीब भाग रहा है, किसी को छोड़ना मत, पकड़ो, मार डालो सबको, खत्म करो. रुको संता, अरे भाग कहाँ रहा है? आज तो तुझे मौत के घाट उतार के ही दम लूंगा. <laughs> ये क्या है? क्यों हंस रहा है? शिकार मुकर्रब खान. शिकार? हा, रानात दडलेलं डुक्कर उठून उघड्या माळावर आणलंय, त्याला ठेचायचं म्हणून. कौन मारेगा हमें? तू या ये? कौन है ये?
ए बोकडा, डोळ्यावरची झापडा उतरवून बघ. शिवरायांची सुनबाई तारा राणी साहेब पुढ्यात आहेत तुझ्या.
ताराबाई, तू मारेगी मुझे?
नुसतं मारणार नाही, कुत्र्यासारखं ताणून मारणार. शंभू राजांच्या चितेची राख कपाळी लावून शपथ घेतलीये. या रानातल्या गिधाडांना सुद्धा शब्द दिलाय आम्ही. तुझ्या मढ्याचा नैवेद्य त्यांच्या नावानं उधळणार आम्ही.
फिजूल के सपने देखना छोड़ दे और चली जा यहां से.
ए लांडग्या, तुला सांगितलं ना, तुझी जीभ लईच वळवळ करायला लागल्या की एका रप्पाड्यात हसडून ठेवीन, लक्षात ठेव.
आणि वारे, आम्ही चालतं व्हायचं कुठे? ही माती आमची, हे राज्य आमचं. चालतं तर तुम्ही व्हायला पाहिजे, पण तेही आम्ही आता होऊ देणार नाही. रानातल्या डुकराला ठेचून इथंच संपवणार आम्ही.
बहुत खूब, बहुत खूब.
हसण्यावारी नको नेऊ मुकर्रब. एका पळात स्वराज्य बुडवू म्हणून इथं आलेल्या तुमच्या बापाला, त्या औरंग्याला इथं दहा वर्ष ताकतुंब खेळायला लावलंय आम्ही. आता हिंमत असेल तर दिल्लीला परत जाऊन दाखव म्हणावं.
क्या?
पण परतीचे दोर कधीच कापलेत आम्ही. आता इथंच गारद व्हायचं तुम्ही.
राणी साहेब, सह्याद्री भुकेला हाय, ह्यांची लांडगे तोड करून हे रान पेटवायचंच आज. उगा बोलण्यात येळ नको, द्या आज्ञा.
हर हर
महादेव!
स्वराज्य पाहिजे तुला, हे घे.
या अल्लाह!
रायगडाचं तख्त पाहिजे, हे घे.
रहम, रहम, या अल्लाह, या अल्लाह.
जो आम्हाला नडतो त्याला आम्ही असेच फाडतो. मराठ्यांची अवलाद म्हणजे काय वाटली तुला? तुझ्यासारख्या लांडग्यांना वेचून ठेचून मारतो आम्ही. हर हर महादेव, हर हर महादेव.
कुंकू सुद्धा कधी कधी असं पेट घेत. इथं द्रौपदीसाठी महाभारत घडलं आणि सीतेसाठी लंका पेटली.
आम्ही अशाच रणचंडी, वेळ आली तर घुसून मारणार, सांडलेल्या कुंकवाचा पुरेपूर वचपा काढणार. हर हर महादेव, हर हर महादेव.